नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण हिवाळा स्पेशल कोथिंबीरीचे मुटकुळे कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, अर्धा इंच अद्रक, सहा ते सात लसूण पाकळ्या, एक टीस्पून जिरे, पाव वाटी शेंगदाणे, एक वाटी कोथिंबीर, आता आपण हे सर्व मिक्सरमध्ये थोडे जाडसर असे दळून घेणार आहोत. आता आपले कोथिंबीर व हिरव्या मिरचीचे वाटण बनवून तयार आहे. आता इथे मी मुटकुळे बनवण्यासाठी चार वाटी कोथिंबीर एकदम बारीक अशी चिरून घेतली आहे. आता आपण या कोथिंबीरीमध्ये अर्धा वाटी बाजरीचे पीठ, अर्धी वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, चवीपुरते मीठ, एक टीस्पून हळद, मिक्सरमध्ये दळून घेतलेली हिरव्या मिरची कोथिंबीरीची पेस्ट. आता आपण यामध्ये अर्धी पेस्ट टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. याआधीसुद्धा मी कोथिंबीरीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलवर टाकल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण या पिठामध्ये दोन ते तीन टेबलस्पून पाणी टाकून याचे घट्ट असे कणिक मळून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपले मुटकुळ्यांसाठी लागणारे पीठ भिजवून झाले आहे. आता आपण मुटकुळे बनवण्यास घेऊ. त्यासाठी आपण सर्वप्रथम हाताला तेल लावून घेणार आहोत व याचे मुटकुळे बनवून घेणार आहोत. मी येथे असे लांब आकारामध्ये मुटकुळे बनवून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही आकारामध्ये मुटकुळे बनवून घेऊ शकतात. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण पिठाचे मुटकुळे बनवून घेणार आहोत. आता इथे मी गॅसवर कढईमध्ये एक टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग, मिक्सरमध्ये दळून घेतलेली हिरव्या मिरची व कोथिंबीरीची उरलेली सर्व पेस्ट आता आपण कढईमध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण ही पेस्ट दोन मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेऊ.
पेस्ट चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण या पेस्टमध्ये दीड ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण या पाण्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आपण मुटकुळे करताना त्यामध्ये मिठाचा वापर केला होता म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. आता आपण या पाण्याला चांगल्या प्रकारे उकळवून घेणार आहोत. आता आपले पाणी चांगल्या प्रकारे उकळायला लागले आहे. आता आपण या पाण्यामध्ये बनवून घेतलेले कोथिंबीरीचे मुटकुळे टाकून घेणार आहोत. कोथिंबीरीचे सर्व मुटकुळे टाकून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी हे मुटकुळे चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. दहा मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले मुटकुळे चांगल्या प्रकारे शिजले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. कोथिंबीरीचे नेहमी नेहमी काय करायचे हा प्रश्न पडलेला असताना हे कोथिंबीरीचे मुटकुळे एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.